कथित खिचडी घोटाळ्यात काहीही हाती लागणार नाहीये हे ईडीचे अधिकारी सुद्धा खाजगीत कबूल करतायत असा दावा गजानन कीर्तिकरांनी केलाय. जो कंपनीला काही नफा झाला त्याचा मोबदला सर्वांना धनादेशाद्वारे देण्यात आलेला आहे, त्यामुळे घोटाळा वगैरे काही झालेलं नाही असं सांगत कीर्तिकरांनी मुलगा अमोल कीर्तिकर याचीच बाजू घेतलेली आहे. मात्र असं असलं तरी मी मुलाविरोधातच प्रचार करणार अशी ठाम भूमिकाही कीर्तिकरांनी मांडली आहे.
उबाठाचे उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये आपल्या उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तिकर आहे, मुलगा माझा. त्याला सांगितलं की बुवा तुला निवडणूक लढायची असेल तर उबाठा सोडून शिवसेनेमध्ये ये. एकनाथ एकनाथ शिंदेला सांगितले की ह्याला उमेदवारी द्या, खासदार होशील तू, पण तू उबाठा सोडणार नसेल आणि निवडणूक लढणार असशील तर मी माझ्या पक्षाच्या उमेदवारासाठी तुझ्या विरोधात प्रचार करणार.